आतापर्यंत अनेक चित्रपटांमध्ये उत्तम अभिनय साकारत अभिनेत्री क्रांती रेडकरने प्रेक्षकांचं मन जिंकले. क्रांतीची प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना खूप आवडते. ती सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असते. क्रांती तिच्या लेकींचे अनेक फनी व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असते. असाच एक व्हिडिओ नुकताच तिने शेअर केला. यात तिच्या लेकींनी क्रांतीच्या kakan या सिनेमाचा शेवटच बदलण्याची मागणी केली आहे.
अरे छबील गोदू माझ्यावर चिडल्यात माहिती आहे ना. सो ते आकाशी चंद्र चांदण्या गाण्यासारखं इंस्टाग्रामवर लागायचं. सो एके दिवशी माझ्या घरच्यांनी त्यांना सांगितलं की तुला माहिती आहे का, हे आकाशी चंद्र चांद हे ते तुझ्या मम्मीच्या पिक्चरचं गाणं आहे, तुझ्या मम्मीनी बनवलं आहे. तर त्यांना काहीच माहिती नव्हतं ही लेखिका आहे, दिग्दर्शिका आहे की हिनी हा सिनेमा बनवला आहे. मग त्यांनी मला विचारलं, what is a story mummy, काय आहे स्टोरी वगैरे. मग ते सगळं मी तिला स्टोरी बेसिक एक there once upon time there was a thirsty crow असं करून टाईपची मी त्यांना एक once upon a time there was Sudhamati, there was a Kisu, they were in love with each other. मग फादर गॉट अपसेट. मग Gopi got the kakan, he got the kakan to Sudhamati. Once Sudhamati went back, Kisu made her wear the kakan and then Kisu died. How he died? I said, he dies. In the end, he becomes old, na? So he dies. No, mummy, no, he can't die. Can we see it? मग मी थोडासा यूट्यूबवर त्यांना थोडासा शेवट दाखवला. Finished. It was over. Mamma, this is not done, mamma. तू त्याला अलाइव्ह कर, मम्मा, तू त्याला अलाइव्ह कर, आता अलाइव्ह कर. म्हटलं बेबी नाही मम्मा, तू रॉंग फिल्म बनवला मम्मा, तू रॉंग मूवी बनवला mamma, you change it now, you change it. असं करून एक आरडाओरडा, भोकाडपासून रडणं आणि खूपच दुःख. तर त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे आता एंड मी बदलला पाहिजे, त्याला अलाइव्ह केलं पाहिजे आणि त्यांना एकत्र आणलं पाहिजे. You change the end. घे, काय कराल?
तर अनेकांनी कमेंट करत या व्हिडिओला पसंती दर्शवली. kakan हा चित्रपट तुम्हाला आवडतो का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.